अकोला रेल्वे स्थानकावर गांजा तस्करी रोखण्यासाठी रेल्वे पोलीस बलानं शनिवारी संध्याकाळी मोठी कारवाई करत तब्बल 6 किलो 37 ग्रॅम गांजा जप्त केलाय. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. पुरी अहमदाबाद एक्सप्रेसच्या सामान्य डब्यात ठेवलेल्या बेवारस पिशवीतून ही मोठी खेप सापडली. या संपूर्ण तपासात श्वान पथकातील वीरूनं निर्णायक भूमिका बजावली. पिशवीबाबत संशय व्यक्त होताच श्वानानं तात्काळ सूचनेचं पोलीस अधिकाऱ्यांचं लक्ष वेधले. त्यानंतर पंचाच्या उपस्थितीत पिशवीची झडती घेतली असता त्यात तीन सीलबंद पाकिटं सापडली. त्यातील पदार्थ गांजा असल्याचं तपासात स्पष्ट झाले. एकूण वजन 6 किलो 370 ग्रॅम असल्याचं नोंदवण्यात आलंय. आरपीआयच्या अधिकाऱ्यांनी मुद्देमाल ताब्यात घेत पंचनामा केला. त्यानंतर तो पुरावा सुरक्षित ठेवण्यात आला आहे. या कारवाईसाठी आरपीएफ सोबत क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनीही सहभाग नोंदवला. प्राथमिक चौकशीतून असं दिसून आलंय की खेप कोणतीही प्रवाशांची नसून ती तस्करीसाठी ठेवण्यात आली होती. मात्र गांजा घेण्यासाठी येणाऱ्या व्यक्ती ट्रेन सुटण्याआधी पोहोचू शकला नाही, त्यामुळे ही पिशवी बेवारस अवस्थेत मिळाली. सदर गांजा कोणत्या मार्गाने आणण्यात आला, तस्कर कोण आहे आणि या खेपेमागे कोणते नेटवर्क कार्यरत आहे याचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. रेल्वे स्थानकावर तैनात असलेले पथक आणि श्वान पथकाचे वेळेवर केलेले काम या कारवाईत महत्वाचे ठरले. या यशस्वी कारवाईनंतर श्वान पथकातील वीरूवर कौतुकाचा वर्षाव होतोय. त्याच्या हुशारीमुळे मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. वीरूनं केलेल्या मदतीमुळे तस्कर रोखण्यासाठी श्वान पथक किती महत्वाचं ठरतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. गेल्या काही महिन्यांपासून रेल्वे मार्गानं अंमली तस्करी वाढलेली आहे. त्यामुळे आरपीएफ, क्राईम ब्रँच आणि स्थानिक पोलीस यांच्याकडून संयुक्तरित्या तपास सुरू आहे. प्रवाशांना संशयास्पद वस्तू किंवा बेवारस पिशवी दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या कारवाईनंतर पोलिसांनी तस्करींच्या साखळीला पकडण्यासाठी गुप्त तपास अधिक गतिमान केलाय. तस्करी करणाऱ्या टोळ्यांचे जाळे उघडकीस आणण्यासाठी तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज आणि माहिती देणाऱ्यांच्या मदतीनं चौकशी सुरू आहे. रेल्वे पोलिसांनी स्पष्ट केलंय की गांजा, ड्रग्ज किंवा कोणत्याही प्रकारच्या अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी अशी मोहीम सुरू राहणार आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि सामाजिक आरोग्यासाठी हे पाऊल महत्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलंय.